भारत देशाचे कर्तृत्ववान यशस्वी पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त चहा विक्रेत्यांचा सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्ती सय्यद युनुसभाई शरद भाऊ कोलते, श्री गणेश भाऊ बुबोल, ललित लांजेवार, एक्केचाळीस चहा व्यावसायिकांचा सत्कार करण्यात आला. स्वर्गीय श्री रवींद्रजी पवार यांच्या संकल्पनेतून विविध उपक्रम राबविले जातात. तसेच उपस्थित भारतीय जनता पार्टीचे ओबीसी मोर्चाचे प्रदेश सचिव श्री निलेश भाऊ देशमुख व अचलपूरचे माजी नगरसेविका अक्षराताई लहाने व श्री धर्मवीर संभाजीराजे आधुनिक व्यायामशाळेचे अध्यक्ष विनोद भाऊ पवार, श्री ललित महाराज पवार, करणे सेना तालुका अध्यक्ष सूरज भाऊ बैस, श्री राजाभाऊ ढवळे, श्री रुपेश भाऊ लहाने व कार्यक्रमाचे आयोजन निलेश भाऊ देशमुख भाजपा ओबीसी मोर्चा जिल्हा सचिव यांनी केले व उपस्थित सर्व कार्यकर्ते श्यामभाऊ विधाते, संतोष भाऊ विधाते, गजानन भाऊ सोळंके, रोहित नारळे, शुभम पवार, कमल भाऊ माहुरे, प्रतीक पवार आदी उपस्थित होते.
जय श्रीराम. इथे उपस्थित माननीय नगरसेविका, आता प्रत्येकाचे नाव मला माहिती नाही, त्यामुळे मी सगळ्यांना ताई, दादा आणि मंचावर उपस्थित सर्व माझे बंधू आणि भगिनी, आज विश्वगौरव प्रधानमंत्री, यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त खूप छान उपक्रम दादांनी ठेवलेला आहे. हा उपक्रम एक तर सन्मान हा चहावाल्यांचा नसून जे आपले यशस्वी पंतप्रधान ज्यांनी सुरुवात जिथून केलेली आहे त्यांची सुरुवात आणि तुमची सुरुवात हे तुमचं कर्तव्य. आम्ही हे तुम्हाला अभिनंदन म्हणून आणि त्यांचा सत्कार घेऊन खूप छान काम दादांनी केलेलं आहे. त्यामुळं सर्वांचा सत्कार हा गुणगौरव असून हे काम काही छोटं नसून हे काम खूप मोठं आहे हे त्यांनी दर्शविलेलं आहे. त्यामुळं मी त्यांना खूप खूप अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द इथेच संपवतो. आणि दादांनी मला इथे बोलावलं, दोन शब्द बोलण्याची हे दिली, त्यामुळे त्यांचं खूप खूप आभार. धन्यवाद.